नमस्कार सर्वांना. माझं नाव जतीन जयसिंग कदम. मी आज या अभिवाचन स्पर्धेमध्ये आपल्या सर्वांसाठी सुरेशजी भट यांनी यांचं लिखित एक काव्यप्रकार गझल आहे, ते आपल्यासमोर सादर करतो आहे. आता जगायाचे असे, आता जगायाचे असे किती क्षण राहिले, माझ्या धुळीचे शेवटी, माझ्या धुळीचे शेवटी येथे किती कण राहिले. आता जगायाचे असे माझे किती क्षण राहिले. हृदयात विझला चंद्रमा, हृदयात विझला चंद्रमा, नेत्री न उरल्या तारका. हृदयात विझला चंद्रमा, नेत्री न उरल्या तारका. नाही म्हणायाला तुझे, नाही म्हणायाला तुझे हे आपुले पण राहिले. आता जगायाचे असे माझे किती क्षण राहिले. अजूनही कुणा ठाव तेवतो, अजूनही कुणा ठाव तेवतो हा मंद प्राणाचा दिवा. अजूनही कुणा ठाव तेवतो हा मंद प्राणाचा दिवा. अजूनही मला फसवायला, अजूनही मला फसवायला कुठले निमंत्रण राहिले. आता जगायाचे असे माझे किती क्षण राहिले. ते लोक वेगळे होते, ते लोक वेगळे होते, घाईत जे गेले पुढे. ते लोक वेगळे होते, घाईत जे गेले पुढे. मी मात्र थांबून पाहतो, मी मात्र थांबून पाहतो मागे किती जण राहिले. मी मात्र थांबून पाहतो मागे किती जण राहिले. होता न साधा एवढा, शब्दाबद्दल आहे खासी कवी, खूप छान आहेत. होता न साधा एवढा जो शब्द मी तुझला दिला, होता न साधा एवढा जो शब्द मी तुझला दिला, एकाच शब्दाला उभे, एकाच शब्दाला उभे आयुष्य तारण राहिले. आता जगायाचे असे माझे किती क्षण राहिले. अवघ्या विजा मी झेलल्या, अवघ्या विजा मी झेलल्या, सगळी उन्हे सोशिली. अवघ्या विजा मी झेलल्या, सगळी उन्हे सोशिली. रे बोल रे आकाशा तुझे, रे बोल रे आकाशा तुझे आता किती पण राहिले. आता जगायाचे असे माझे किती क्षण राहिले.
या मध्य शाळेला आता, या मध्य शाळेला आता देईन कैफ माझा, या मध्य शाळेला आता देईन कैफ माझा, येते खणाणत हे रीते, येथे खणाणत हे रीते, पेले अकारण राहिले, आता जगायाचे असे माझे किती क्षण राहिले. ओसाड माझे घरमुळी, ओसाड माझे घरमुळी नाही बघाया सारखे, हे आसवांचे तेवढे, हे आसवांचे तेवढे अद्याप तोरण राहिले, हे आसवांचे तेवढे अद्याप तोरण राहिले, आता जगायाचे असे माझे किती क्षण राहिले, माझे किती क्षण राहिले. धन्यवाद. या कवितेचं नाव होतं तोरण. धन्यवाद.